नमस्कार, मी आहे दीपक मोरे. सुपरफास्ट न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष महेश भाऊ शिंदे यांनी केला मराठवाडा झंझावाती दौरा आणि दौऱ्यास मिळाला प्रचंड प्रतिसाद. तसेच महेश भाऊ शिंदे यांनी योगेश्वरी मातेचे दर्शन घेऊन दौऱ्यास केली सुरुवात आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे प्रचंड उत्साह. तसेच अंबेजोगाई तालुक्यातील देवळा येथे आपत्तीग्रस्त शेतकऱ्यासोबत केली चर्चा. तसेच देवळा येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाचे केले सांत्वन.
आई येऊ मी? धीर द्या तुम्ही. हा, नाही घाबरू नका, आम्ही आहेत ना बरोबर. हं? मी मुलगाच आहे ना. मग घाबरायचं नाही. तर घ्या द्या काय माहीत नाही. जेवढे योद्धा हे करोना योद्धा आहे त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून काम केले, त्यांना कामावर घ्या.
तसेच महेश भाऊ यांनी कोरोना योद्ध्यांसोबत केली चर्चा.
हा विषय असेल.
आणि आता घेऊया छोटासा ब्रेक आणि पुढे पाहत राहा लोक महाराष्ट्र मराठी बातमी. अब आ गया रिपोर्टर नंबर 10. ए, देश के दुश्मनों का खेल करेगा बस. ए. नमस्कार, मी आहे दीपक मोरे आणि आता पाहूया उर्वरित बातमीपत्र. सविस्तर बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. भाऊ शिंदे देवळा येथील शेतकऱ्यांसोबत चर्चा करताना दिसत आहेत.
अतिवृष्टी झाली खूप मोठ्या प्रमाणात, 80-90 मिलीमीटर पाऊस पडला. पाटोदा राष्ट्र आपल्या राडीमध्ये 120 मिलीमीटर पाऊस झाला. आणि ह्या भागात विशेष करून ग्रीन बेल्ट जो आहे त्या भागामध्ये सुरुवातीपासून म्हणजे 6-7 जून रविवारी जो पाऊस पडला, एवढा पाऊस पडला की 15 दिवस पेरणीच करताना आणि पेरणी केल्यानंतर म्हणजे आज जी सोयाबीन आहे फक्त हिरवी दिसायली. आता आम्ही हा ग्रीन बेल्ट पूर्ण चालू असेल.
दोबारा पेरणी काय?
काही दिवस झाले ना, परत करावं लागेल, परत मोडून परत
त्याचे काही पंचनामे झाले का?
पंचनामे आता सुरुवातीला काही जणांनी म्हणजे ह्याला पंचनामे झालेले नसते. तहसीलदार साहेबांना मी निवेदन दिलं, ते सर्वे करू म्हणले होते हां, सर्वे झाला.
आले नाही.
परत मोठा पाऊस झाला त्याच्यानंतर त्यांनी आता जे सर्वे अधिकारी त्याच्यामध्ये करू म्हणले.
सरसकडचं एक क्रायटेरिया लावण्याचं त्यांचं चाललेलं आहे.
हां सर.
ते माहीत असेल ना?
हो, रॅन्डम
तर त्या रँडमली सर्वेमध्ये फक्त तुम्ही फॉलोअप करा.
हो.
ते आता
2 वर्षाखाली अतिवृष्टी झाली.
बरं.
नदीला एवढा पूर आलता, इथपर्यंत पाणी होतं.
3000 फूट पाणी होतं नदीच्या बाहेर.
इतके शेतकऱ्याचे म्हणजे जनावर वगैरे इतके मेले की त्याच्यासुद्धा काही मिळालं नाही शेतकऱ्यांना त्या.
3 वर्षापूर्वी.
हो, म्हणजे हा तिसरा पाऊस आहे.
दुसरं आमचं शेतरस्ते अतिवृष्टी एवढे खराब झाले, त्याच्यासाठी निधी, कारण ते आता दुरुस्त केल्याशिवाय ऊसच बाहेर जात नाही.
आपल्या गावाच्या वतीने एक तयार करा.
आणि आमचा बॅरेज आहे, खास दादांनी विशेष बाब म्हणून बीड जिल्ह्यातला, पूर्ण लातूर जिल्ह्यात आहे. विशेष बाब म्हणून दादांनी केलेलं आहे. आजपर्यंत सर बॅरेज झाला फक्त 65% पाणी साठवलं, 100% आजपर्यंत.
दरवाजे काय लिकेज?
नाही, प्रॉब्लेम असा आहे तिथं काही शेतकऱ्यांचं सर हे झालं, भूसंपादन झालं, काही शेतकऱ्यांचं भूसंपादन झालं नाही. ॲक्च्युअल त्यांच्या शेतात पाणी जात असताना सुद्धा त्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. आज ते शेतकरी
पाणी अडवून देत नाही.
झालं तर नाही झालं.
लँड ॲक्विजिशन झालं नाही ना.
हां, त्याच्यामुळे त्यांचा विरोध आहे. तर भूसंपादन झालं नाही, त्याचं भूसंपादन व्हावं हा मार्ग.
आधी झालेलं जे ॲक्विजिशन आहे त्याचा मुआवजा चांगला मिळाला.
हो, मिळालं.
मग आता यांना तशी शुअरिटी देऊन आपण यांचं ॲक्विजिशन करून त्यांना मुआवजा देऊन ते ताब्यात घेऊन मग ते करता येईल. त्याचंही त्यात मेन्शन करा.
कुठपर्यंत आला?
करा ना, वेगळा करा करा ते.
याचं एक वेगळं निवेदन करा, दोन निवेदन करा.
कुठपर्यंत आला?
हा, आणि
सोयाबीनचा महत्वाचा प्रश्न म्हणजे आपलं
ते जलसंत संपादन हे तुमचं महसूल नाही.
तहसीलदाराला फोन लावा आहे का?
दोन
तहसीलदाराला?
इथं शेतात यावं लागेल तुम्हाला.
आहे का?
तरंगे साहेबाचा
वर्ण दिसते का माल दिसत नाही.
सोयाबीन दिसते एवढं.
उत्पादन खर्च वाढलेला, त्याच्यातून आणखी हमी भावापेक्षा सुद्धा कमी आलो होता.
ठीक नाही.
काल त्यांनी मला वाटतं काल किती 540 काहीतरी दिलं काही ठिकाणी. आता यवतमाळची पावसाची नंबर का?
हो, कमी आलं.
ग्रीन बेल्ट पाऊस पडला तर पाऊस पडतोय 4 वर्ष.
किती हेक्टरचा ग्रीन बेल्ट आहे आता? किती शेती असेल ग्रीन बेल्ट?
12.
1200 हेक्टर. बरं.
कधी धनेगावचं बॅरेज भरलं तर आमच्याकडे पाणी असतं. धनेगावचं जे मोठं तळ आहे त्याच्यामध्ये कृष्णा खोऱ्याची एक पाण्याची घोषणा झाली, पण त्याच्यासाठी निधी नाही. सरकार आपलं यावर्षी काही केलंच नाही या हंगामात. काही निधीसाठी काही प्रस्तावना पाठवा.
तुमचं निवेदन द्या सगळे काही.
तुमचं दोन विभागाशी संबंधित आहे. एक रेव्हेन्यू एक आहे, महसूल एक आहे आणि एक जलसंपदा.
जलसंपदाचं.
बॅरेजचं जे आहे ते जलसंपदाशी संबंधित आहे आणि जे तुमचं नुकसान भरपाई झालेली पावसामुळं, पंचनामे झाले, ते महसूलशी संबंधित आहे. हे दोन वेगळे अर्ज करा.
हे बॅरेजेस सगळे बॅरेजेस लातूर जिल्ह्यात एवढा तालुका.
तो पण पूर्ण हे होत नाही.
हो, बांधकाम सगळं झालेलं, फक्त भरून साठवणूक पूर्ण.
100% साठवणूक होत नाही.
कशामुळे साठवणूक होत नाही, त्याचं कारण आहे?
शेतकऱ्याचं, काही शेतकऱ्याचं अंबाजोगाई वॉटर सप्लाय 2000 त्यानंतर बंद झाली.
भूसंपादन झालं.
इथून वरच्या भागातील जे शेतकरी आहेत 8-10, त्यांचं भूसंपादन झालेलं आहे. भूसंपादन विभागानं
ॲक्च्युली पाणी साठतं त्यांच्या रानात.
साठतंय पाणी.
नुकसान होते.
आहे का तहसीलदाराचा नंबर? घेतात, घेताय घ्या बरं.
मार्च एप्रिलला, एप्रिल मे अशी वेळ येते, शेतकऱ्याचं एक रिझन असतं, पाणी नसते आणि शेवटी पुन्हा पिण्याचा प्रश्न म्हणून खाली बॅरेजचं पाणी खाली नेतं.
फेब्रुवारीला पाणी संपत. हेच जर पाणी वरचं 1 मीटर जर आडलं
तर तुम्हाला सीझनला पाणी मिळेल.
फक्त आम्हाला शेवटच्या मे मध्ये
मेच्या एंडिंग पर्यंत.
मेच्या एंडिंगला काय होतं, ते पाणी तुमचं नसल्यामुळं ते प्रायोरिटी म्हणून त्याला पिण्याच्या
वरचंच मुळात वरचंच 1 मीटर असल्यामुळं प्रॉब्लेम.
आणि गेल्या वर्षी
आज
ज्या शेतकऱ्याच्या ऑनलाईन तक्रार घेतल्या त्याला सरसकट 25% विमा मिळाला आणि हा ॲग्री मिळाला आणि ते राहिलेली 75% जी रक्कम मिळायची ती 120 लोकांनाच मिळेल, बाकीच्या लोकांना मिळाली
काही त्याच्यात ऍक्सेप्ट आहेत, काही रिजेक्ट आहेत. ऍक्सेप्टेड लोकांचे सुद्धा मिळाले नाहीत, रिजेक्टेड सुद्धा कशामुळे केलं त्याचा सुद्धा काही कारण नाही.
खुलासा नाही कंपनी.
बाई, ऐका ना, ते काय करा, निवेदनावर
असे आता किती गाव देवळा अजून किती गाव आहेत?
हा, नाही,
तालुकाच आहे म्हणायचं.
आणि ग्रीन पट्ट्यात जे जे आले त्या सगळ्या गावांची हीच परिस्थिती.
हो, हीच परिस्थिती.
आज
फक्त नावाला ग्रीन बेल्ट आहे भाऊ, फक्त नावाला ग्रीन बेल्ट.
आज आपल्या देवळा गावामध्ये आदरणीय महेश भाऊ शिंदे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट प्रदेश अध्यक्ष, उपाध्यक्ष या ठिकाणी यांचं देवळा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. तर समस्त देवळा गावकऱ्याच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आपण हार्दिक हार्दिक स्वागत करू. त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी साहेबांचं आगमन झाल्यामुळे आपण समस्त देवळा गावकरी आणि ऑर्गॅनिक ग्रामीण किसान शेतकरी गट यांच्या वतीनं आदरणीय बहुंचा या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत. तर मी आदरणीय बहुनी हे स्वागत स्वीकारावं अशी त्यांना विनंती करतो आणि ऑर्गॅनिक सोयाबीन महिला शेतकरी गटाच्या सदस्य आणि दोन्ही गटाच्या सदस्य आणि त्याचबरोबर गावचे प्रतिनिधी, उपसरपंच दत्ताभाऊ साळुंके तसेच संजय तेलंग यांना अशी विनंती करतो की साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं. या ठिकाणी शॉल, श्रीफळ आणि ऑर्गॅनिक सॉय गटानं जे सोय उत्पादित केलेला मध आहे, तर ते मध देऊन या ठिकाणी स्वागत करावं. मी सर्व गटाच्या सदस्यांना या ठिकाणी विनंती करतो. तर त्याचप्रमाणे भाऊंच्या सोबत असलेले ॲडव्होकेट लोखंडे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. तर मी या ठिकाणी नवनाथ पवार यांना अशी विनंती करतो की भाऊंचं या ठिकाणी स्वागत करावं.
महिलांचं काम काय, काय करायचं? शेतातली काम. का कारखान्याचा काही उपयोग होतो का?
प्रशांत असे पुढे.
नवनाथ आणि महादेव यादव.
आपल्या गावातले काही वस्तू
हा, सांगा.
शेजारच्या गावात आलं होतं?
नाही.
साहेब, ऐका ना, तुम्ही जे गावं दिलेत त्यांना, तलाट्यांना आणि सर्कलला, यांच्या गावात आलंच नाही, पण यांच्या शेजारच्या गावात पण कोण आलं नाही.
त्याला ग्रामसेवक कृषी सहाय्यकाने गेलं.
नाही, बांधावर नाही. जनरली काय होतं माहिती का, आम्ही जस्ट रिव्ह्यू, बघ, आम्ही जस्ट रिव्ह्यू घेतोय, शासनावर कळवणार. आता इथं महिला भगिनी बसल्या, अहो, या रोज बांधावरच असतात. हे शेतकरी सगळे मंडळी गावातले. हो ना, रॅन्डमली सॅम्पल पंचनामे जरी असले गेले तर मला सांगा ना, तुम्ही यांचं गाव कव्हर केलं का देवळा? बर बर. हा, नाही नाही, पीक विम्यात तर आहेतच की. आता काय रॅन्डम नाही, 1 रुपयात असल्यावर ते भरून टाकतात ऑनलाईन. हा हा, बरोबर.
कर्मचाऱ्याची संख्या कमी आहे, सर्वे लवकर होत नाही. विम्याच्या तक्रारीच्या बाबतीत माणसं कर्मचारी वाढवा म्हणतो सर्वे.
बर बर बर
एकच माणूस 6, 5-6 दिवसांनी सर्वे करतो. ते फक्त 15-20 लोक होतात.
ऐका ना साहेब, ऐका ऐका, उद्या आहे ना, आता उद्या तर सुट्टीच असेल आपल्या हैदराबाद मुस्लिम संग्रामामध्ये. परवा हे येतील बरं का? ओके, कधी पाठवता साहेब? उद्या. ओके ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे साहेब, धन्यवाद साहेब. ठीक. हा, एक मिनिट, प्रदेश आमचे उपाध्यक्ष बोलायचे.
राजमुख.
उद्या येतात ते.
तहसीलदार साहेब, प्रदेश उपाध्यक्ष महेश शिंदे बोलतो. आदरणीय अजितदादा पवारांच्या आदेशाने आणि सुनील तटकरे साहेबांच्या आदेशाने आम्ही या गावाला जो ग्रीन पट्टा आहे त्या गावातल्या शेतकऱ्यांच्या काय काय अडचणी आहेत ते पाहायला आलोय. इथं गावकऱ्यांच्या संबंधित आम्ही बसून आता इथं जवळपास गावातले 50-50 लोक, महिला 50-50 आम्ही एकत्र आहोत. या गावामध्ये एका शेतकऱ्याने आत्ताच आत्महत्या केली, त्या गावात घराला बी आम्ही भेट देणार आहोत. तर यांच्या काय अडचणी आहेत ते एकदा स्वतःहून तुम्ही लक्ष द्या ना. ते आपलं नेहमीची उत्तरं तुमची की दिलंय मी आता गगरगाम सेवकाकडं, तलाट्याकडं मी दिलंय सगळे. एक माणूस तुमचा फक्त इथं पंचनामे करतो. मला सांगा, गावाचं क्षेत्र किती आणि एक माणूस कधी पंचनामे करणार आहे? बरोबर आहे, एकत्रित का होईना पण एक माणूस कवर, एक लोकसंख्या वाढवा ना थोडी, एका दुसऱ्या का दुसऱ्या चार करा. आणि माझी विनंती आहे तुम्हाला अगदी, हे पालकमंत्री धनंजय मुंडे एकत्रित आम्ही बसून हे सगळ्या ग्रीन पट्ट्याच्या सगळ्या समस्या आम्ही आता निकालात काढणार आहोत. दादांनी माझ्यासारखे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते कामाला लावलेले आहेत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपल्याला कमी करायच्या आहेत. याच्यासाठी तुमच्यासारख्या प्रशासकीय यंत्रणेच्या जबाबदार सगळ्या प्रतिनिधींनी याच्यामध्ये स्वतःहून लक्ष घाला. हां, आणि या गावामध्ये तुमचे प्रतिनिधी असतील, तुम्ही असतील किंवा काम करतात की नाही करतात याच्यावर लक्ष द्या. हां, ही सगळा रिपोर्ट आज आम्ही 2 दिवसांनी दादाकडे जाणार आहे. दादांच्या बरोबर आमची चर्चा होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्या ग्रीन पट्ट्यामधल्या लोकांच्या समस्या वेळेवर जाणून घेऊन त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम करा. ठीक आहे, धन्यवाद. हो. या महिला बी या इकडे, इकडे या.
या पुढे या असं इकडे.
या सगळ्या जरा मागे या, म्हणजे सगळं व्यवस्थित. या की सगळे. या या या. महिलांनी पुढे या जरा, पुढे या, पुढे या, पुढे या.
लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you for watching.
लोक महाराष्ट्र न्यूज, अंबाजोगाई, दीपक मोरे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी बातम्या. मराठी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल. लाईक व सबस्क्राईब आपलं स्वागत आहे.
Welcome to my news channel, Lok Maharashtra.